नमस्कार, मी सध्या उभा आहे ausa तालुक्यातील लामजना पाटीजवळील तांबरवाडी या गावामध्ये. या ठिकाणी आम्ही वसुंधरा पार्क उभारतोय आणि या पार्क अंतर्गत जवळजवळ 2200 फळझाडांची लागवड या ठिकाणी आम्ही करतोय आणि सोबतच काही पर्यावरणपूरक झाडांची आम्ही लागवड करतोय. म्हणजे एक त्या या ठिकाणी जी आमच्या मित्राची जमीन आहे त्या जमिनीवरती ही पार्क आम्ही उभारतोय. आणि अभिमानानं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आज रविवार आहे आणि रविवार म्हणलं की प्रत्येकजण एन्जॉयचा दिवस म्हणून त्या ठिकाणी त्याला समजत असतो, परंतु वसुंधरा प्रतिष्ठानची टीम आम्ही सकाळी 7 वाजता या ठिकाणी गावामध्ये दाखल झालो आणि 7 वाजल्यापासून वृक्षारोपणाचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि जे खड्डे केलेत आम्ही या ठिकाणी जवळजवळ 2200 खड्डे हे गेल्या 15 दिवसापासून वसुंधराची टीम या गावामध्ये सातत्यानं आम्ही येतोय आणि जवळजवळ रोज 3-4 तास श्रमदान करून हे खड्डे आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि खरोखरच मला सार्थ अभिमान आहे की काळे आईची सेवा करण्याचं भाग्य, या वसुंधरेची सेवा करण्याचं भाग्य, कारण ज्या झाडांकडनं आम्ही मोफत ऑक्सिजन घेतो त्या झाडांना जपणं ही प्रत्येकाची महत्त्वाची जबाबदारी आहे आणि हे काम आमच्या माध्यमातून होतंय. गेल्या 10 वर्षापासून वसुंधरा प्रतिष्ठान काम करतंय. कुठल्याही आर्थिक मदतीशिवाय वसुंधरा प्रतिष्ठानचे जे सदस्य आहेत आम्ही महिन्याला जेवढी रक्कम जमेल ते आम्ही सगळेजण मिळून एकत्र करतो आणि त्या जमलेल्या रकमेमधून आम्ही हे उपक्रम राबवतो. आज लातूरपासून 40 किलोमीटर या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि आज जवळजवळ पहिला टप्पा 1100 झाडांचा आम्ही पूर्ण केलेला आहे. परंतु एका दिवसामध्ये हे काम होणं शक्य नव्हतं, तर गेल्या 15 दिवसापासून आम्ही श्रमदान करतोय, खड्डे घेतोय, मेहनत करतोय आणि ह्या माध्यमातून वसुंधरा रक्षण करण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होते याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आज आपण बघतो की तरुण मंडळी ही वेगळ्या मार्गाला लागलेली आहे, परंतु मला अभिमान आहे की ज्या उद्देशानं वसुंधरा प्रतिष्ठानची आम्ही स्थापना केली त्या वसुंधरा प्रतिष्ठानमध्ये जे तरुण आम्हाला जोडलेत किंवा ज्या माता भगिनी आम्हाला जोडलेल्या आहेत त्या खऱ्या अर्थानं सामाजिक भान असलेल्या आहेत आणि ज्यांच्या सर्वांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं वसुंधरा प्रतिष्ठान काम करतंय. आज 1100 झाडं आम्ही या ठिकाणी लावलेत. परत पुढच्या टप्प्यामध्ये 1100 झाडं आम्ही या ठिकाणी लावणार आहेत. आणि वसुंधरा पार्क भविष्यामध्ये या पार्कमध्ये लातूरून लोक इथे येतील, कुणी टिफिन आणेल, कुणी पार्क म्हणून त्या ठिकाणी त्या आमच्या ह्या पार्कमध्ये भविष्यामध्ये येईल. आणि खरोखरच मला माझ्या टीमचा सार्थ अभिमान आहे, कारण एकटा व्यक्ती कुठलंही काम करू शकत नाही. माझी वसुंधरा प्रतिष्ठानची टीम खूप मजबूत आहे, खूप भक्कम आहे आणि प्रत्येकजण अतिशय तळमळीनं आपण बघतो की पूर्ण घामेघूम झालो आम्ही. आमची टीम सकाळी 7 वाजल्यापासून आज दिवसभर सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबणार आहेत आणि आज दिवसभर आम्ही 1100 झाडांचं आम्ही वृक्षारोपण करतोय. आणि खरोखरच सार्थ अभिमान आहे की अशा या युगामध्ये अशी टीम भेटणं आणि